जी लाडकी बहीण योजना ह्यामध्ये दोन जण असले तर अठरा दुने छत्तीस, छत्तीस हजार रुपये मिळतात. तथा तिसरा टप्पा आम्ही पहिला टप्पा पुण्यामध्ये केला, दुसरा टप्पा मला वाटतं नगर नागपूरला केला, तिसरा टप्पा लवकरच आम्ही घेतोय, त्या बहुतेक संभाजीनगरला किंवा नाशिकला त्या ठिकाणी घेऊ. आज
तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा पहिला टप्पा सतरा ऑगस्ट रोजी पुणे येथे पार पडला, तर दुसरा टप्पा हा नागपूरमध्ये एकतीस ऑगस्ट रोजी पार पडला. या पहिल्या दोन टप्प्यांमध्ये सुमारे एक कोटी साठ लाख महिलांच्या बँक खात्यावर जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जमा करण्यात आले. आता सर्व महिला विचारत आहेत की तिसरा टप्पा कधी होणार, तुम्ही तारखावर तारीख देत आहात परंतु आम्हाला फिक्स तारीख सांगा. तर याबद्दल सध्या मिळणारी अपडेट अशी आहे की लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा तीस सप्टेंबर रोजी पार पडणार आहे. याचाच अर्थ सव्वीस तारखेपासून महिलांच्या बँक खात्यावर हे पैसे जमा होऊ शकतात. आता हे पैसे किती जमा होणार, तर ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा एकही हप्ता मिळाला नाही त्या महिलांना हे दोनही महिन्यांचे आणि सप्टेंबर महिन्याचे असे तीन महिन्यांचे मिळून साडेचार हजार रुपये येणार आहेत. तर ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये मिळाले होते त्या महिलांना दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. यासाठी तुमचा अर्ज अप्रूव्ड असणे आणि त्यासोबत तुमचं आधार आणि बँक सीडिंग ॲक्टिव्ह असणं अत्यंत आवश्यक आहे. आधार बँक सीडिंग ॲक्टिव्ह म्हणजे काय की तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक असणे आवश्यक असणार आहे. केवळ त्याच बँक खात्यामध्ये तुमची ही रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळेच तुम्ही तुमचा अर्ज केला असल्यास तुमचे आधार आणि बँक लिंक आहे का याची खात्री करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला या योजनेचा हप्ता मिळणार आहे. आणि यामुळेच महिलांनो, तुम्ही आता कोणत्याही प्रकारची काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला असल्यास आणि तुमच्या या दोनही गोष्टी क्लिअर असल्यास तुम्हाला तीस सप्टेंबरच्या आतमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे. यासाठी दोन कोटी महिलांच्या बँक खात्यावर रक्कम जमा होण्याची दाट शक्यता आहे. आता याबद्दलची पुढची अपडेट आल्यानंतर आम्ही लवकरच आमच्या चॅनलवर तुम्हाला देणार आहे. त्यामुळेच आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही अत्यंत महत्त्वाची व्हिडिओ आपल्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर देखील नक्की शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांना याबद्दल माहिती मिळेल आणि त्यामुळे महिला निवांत होतील.
जवळपास एक कोटी साठ लाख मायमाऊली, आया बहिणी, मुली ह्यांच्या अकाउंटला हे पैसे आम्ही दिलेले आहेत. अहो, एक तर महिला परवा भेटली, म्हणले दादा तुम्ही पाठवलेले तीन हजार रुपये मिळाले सरकारने पाठवलेले. म्हणले तीन हजाराचे मी राखी बांधण्याच्या करता जे वेगवेगळे साहित्य लागतं ते घेतलं, दोरा असेल काय काय जे काही लागतं ते, आणि तीन हजार रुपयाच्या साहित्यात वीस हजार रुपयाच्या राख्या केल्या आणि विकल्या. म्हणजे ज्या राख्या तयार केल्या त्याच्यातनं मला वीस हजार रुपये मिळाले.
इतकी खुश झाली होती, इतकी खुश झाली होती. लोकांचं काय आहे, आपल्याला ठराविक लोकांना दीड हजार म्हणजे काही वाटत नाही, पण जी खुरपडीला जाती, धुणं भांडी करती, झाडू पोतना करती, काचा गोळा करती, कचरा गोळा करती, झोपडपट्टीमध्ये राहती, गरिबीत जीवन जगते, त्या महिलेला त्या दीड हजाराची किंमत आहे. आणि आम्ही देताना एकदम जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये दिले. असं ते सगळं गोष्ट. आणि शेवटी हा पैसा समाजातच येतो, जनतेतच येतो, त्याच्यातनं हे वाढतं, व्यवहार वाढतो, आर्थिक चक्र फिरतं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या पण बाबी आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा घ्या. अशा पद्धतीनं हे सगळं काम आम्ही केलेलं आहे.